होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी, काय करावी साधने फळ अवघेची येणे. प्रस्तुत प्राप्तस्थळी प्राप्त प्रसंगी kirtan रूपी सेवेसाठी निवडलेला अभंग महान भगवत भक्त श्रीमंत संत वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे जगद्गुरु तुकोबाराय यांचा आहे. अभंगाकडे वळण्यापूर्वी अल्पसहा पर्याय द्यायचा तो म्हणजे असा: ब्रह्मांड नायक जगदचालक जगाचा नियंता परमपिता परमेश्वर की ज्या भगवान प्रभूच्या सत्तेने अखिल विश्व चालतं. वृक्षाचे पाने हाले ज्याची सत्ता, किंवा म्हटलं जातं म्या बोलवेल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्यो चाले, म्या हलविल्या प्राणो हाले जो जगाती चाळिता. ज्याच्या सत्तेशिवाय झाडाचं पान देखील हलू शकत नाही असं असणार सत्ताधीश भगवान परमात्मा. मला तुम्हाला सांगायचंय, या पृथ्वी तलावरती जन्माला आलेला प्रत्येक सजीव, फक्त मनुष्य नाही, प्रत्येक सजीव अगदी किती चालावं, बोलावं, वागावं कसं, प्रत्येक गोष्ट प्रत्येक क्रिया करत असताना याच्यावरती सत्ता असते ती फक्त भगवान परमात्माची. मग ज्या दिवशी प्रत्येक जीवाचा जन्म झालाय त्याच दिवशी प्रत्येक जीवाची मृत्यूची वेळ देखील ठरलेली असते. मग कोण कधी जाईल आणि कोण कधी येईल सांगता येत नाही. मला तुम्हाला सांगायचंय, अतिशय सुंदर पवित्र अशा वातावरणामध्ये आज आपण पाहतोय भगवान परमात्माच्या कृपा आशीर्वादाने चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह आणि सप्ताहातील आज आपला कीर्तनाचा नववा सप्ताह आठ दिवसाचा आहे.
तिसरा दिवस.
जाग्यात का कशा बघत आहे ना, चार्जिंग झाले ना तुमची नीट सगळ्यांची? <laughs> उतरलेले तोंड घेऊन बसू नका फक्त. आज आपला कीर्तनाचा तिसरा दिवस आहे. मला सगळ्यांनी एक उत्तर द्यायचंय. मला सांगा, कोणाचं वय वर्ष पंचवीस असेल, कोणाचं तीस असेल, कोणाचं चाळीस असेल गुरुजी, कोणाचं पन्नास असेल, कोणाचं पंचावन्न असेल, कोणाचं साठ असेल. मला सांगा, आजपर्यंत आपला सप्ताह सात वर्षापासून चालू आहे, बरोबर? सात वर्षापासून. बरं, परिसरात तुम्ही अगदी आवलगाव बुद्रुक खुर्दला तुम्ही गेला असताल, बरोबर आहे ना, सप्ताहासाठी. आजपर्यंत प्रत्येक माणसानं कमीत कमी वीस kirtan ऐकले असतील. सप्ताहातलेच आठ सोडा, पण वीस kirtan आजपर्यंत ऐकले असतील ना? एक तर असं करणं तर असं करा, आठ kirtan, वीस kirtan ऐकले का? वीस kirtan, बरोबर. आणि कथा श्रीमद भागवत महापुराण, शिव महापुराण, रामायण कथा असेल, देवी भागवत असेल, सगळ्या कथा मिळून सगळ्या कथा मिळून वीस धरा, बरोबर? वीस कथा आणि वीस kirtan, बरं का नारायण गुरुजी? वीस कथा आणि वीस kirtan ऐकले असतील तुम्ही, तरी आपल्यात काय बदल? मला सांगायचंय काय, किती kirtan करायचे, kirtan दरवर्षी ऐकता याला महत्व नाही. किती kirtan आपल्या डोक्यात आहेत, किती kirtan आपल्या विचारात आहेत याला फार किंमत आहे. किती कथाकारांच्या कथा ऐकल्या यालाही किंमत नाही, किती कथा तुमच्या आचरणात आहे. कित्येक महाराज मंडळी आजपर्यंत kirtan कथा करत गेलेत, मनुष्याला उपदेश करत गेले, बाबा रे योग्य जीवनामध्ये जीवनाचा उद्धार करून घेण्यासाठी नामचिंतन करावं लागेल का? चौऱ्याऐंशी लक्ष योनीच्या फेऱ्यातून स्वतःला मुक्त करून घ्यायचं असेल तर याच देही गडे देवाचे भजन. पुढचा जन्म आताच भजन करू शकतो आपण, दुसरा जन्म कोणताही असू द्या भजन कर करता येत अजिबात नाही का? मनुष्य जन्म अनमोल रे, मिट्टी में ना घोल रे, अब तो मिला है फिर न मिलेगा कभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे. आता भेटलाय पण परत भेटेल की नाही माहिती नाही. आणि आज तिसऱ्या दिवसाचं kirtan आहे आणि या गावात येण्याचं माझंही तिसरं वर्ष आहे. पहा, मी तुम्हाला सांगू, या परिसरामध्ये सगळ्यात अगोदर ज्यांच्यामुळे मला येण्याचा योग प्राप्त झालाय, फक्त कीर्तनच नाही तर अगदी आता सत्तावीस जून पासून पाणीवाडी या ठिकाणी कथाही ज्यांनी घेतली माझी, नितांत अगदी माझ्यावरती लेकीसारखं प्रेम करतात. वारकरी संप्रदायामध्ये आमच्यासारख्याच कित्येक मुली महाराष्ट्रामध्ये चांगलं नाव करावं, चांगलं kirtan करावं अशी अगदी स्वच्छ अंतःकरणातून ज्यांची तळमळ असते, महाराष्ट्रामध्ये मृदंग क्षेत्रामध्ये अतिशय मोठं ज्यांचं नाव आहे, आपल्या जालना जिल्ह्याचं भूषण, जालना जिल्ह्याचं वैभव, आपल्या गावातील रत्न. अगदी मी सांगू तुम्हाला, परिसरामध्ये नाही तर महाराष्ट्रामध्ये जे कीर्तनासाठी जे फिरत असतात, मग लोकांना अगदी माग पाठीमागं लागावं लागतं. गुरुजी दोन तीन महिने अगोदर तारीख द्या ना आम्हाला, आमच्या गावात या तुम्ही. पण आपल्या गावावरती एवढं नितांत प्रेम करतात की सगळे कार्यक्रम कॅन्सल करून स्वतः गावात सप्ताहाचं आयोजन नियोजन करून अगदी सुंदर असं मार्गदर्शन करून महाराष्ट्रातील नामवंत kirtankar आपल्या गावामध्ये आणण्याचा जे प्रयत्न करतात, हरिभक्त परायण श्रद्धेय आमच्या गुरुस्थानी असणारे आमचे नरहरी तात्या निचळ असतील, तात्यांसाठी एकदा सर्वांनी जोरात टाळी वाजवायची. पहा, मृदंग तर गोड वाजवत आहेत, त्यांच्या मृदंगाचं आम्ही काय वर्णन करावं, आमच्या गुरूंची देखील वाणी कमी पडते. हरिभक्त परायण तात्यांचे धन्यवाद व्यक्त करते. मला तुम्हाला सांगायचंय पहा, पण तात्यांच्याही शब्दाला सर्व गावकरी मंडळी मान देत आहेत. अगदी तुम्ही सुद्धा तात्या जे kirtankar आणायचे म्हणतील, कधी म्हणत नाहीत की तात्या झालं मागच्या वर्षी आता नको. तात्या म्हटलं इकडं पूर्व दिशा बसतीच, बरोबर, असं करा नाही तर असं करा ना तुम्ही. अतिशय सुंदर आयोजन नियोजन आहे, सर्व गावकरी मंडळी आहेत, अगदी बोटावर मोजावं एवढीच घर आहेत, पण तरी सुद्धा खूप सिंहाचा वाटा तुम्ही उचलत आहात. सगळ्यांचे मी धन्यवाद व्यक्त करते. पहा, माणसानं कायम एक गोष्ट लक्षात ठेवायची, हा जन्म तर परत नाही, पण माणसानं कमीत कमी पारमार्थिक क्षेत्रामध्ये, कारण मी सांगू एवढंच एक क्षेत्र आहे जीवनाचा उद्धार करून घेण्यासाठी, इथं आल्याच्या नंतर दोन तास तरी प्रत्येक माणूस मान मर्यादा प्रतिष्ठा सगळं काही विसरून जातो. मी फक्त भगवंताचा भक्त आहे आणि मी फक्त साधक आहे अशी बुद्धी प्रत्येकाची होते. पहा, इथं आठवत आठवत नाही कोणाला मी किती श्रीमंत आहे, मी किती गरीब आहे, मी maharaj आहे, मी कुठं आमदार आहे, मी कोणत्या राजकारणी क्षेत्रामध्ये आहे, मी जॉब करतोय, दीड लाख पगार, इथं काही लक्षात राहत नाही. पण मी तुम्हाला सांगू, जीवनाचा उद्धार इथेच. चौऱ्याऐंशी लक्ष योनीच्या फेऱ्यातून स्वतःला मुक्त करून घ्यायचं असेल तर kirtan भजनं तर करावी लागतील, पण जीवनामध्ये कमीत कमी दहा वाटा देवासाठी. दिवसातनं तुम्ही जर दहा रुपये कमवले ना तर कमीत कमी एक रुपया देवासाठी काढून ठेवणं आपलं कर्तव्य आहे. शंभर रुपये कमवले तर दहा रुपये काढून ठेवणं आपलं कर्तव्य आहे. दहा हजार कमवले, एक हजार कमवले तर शंभर रुपये काढून ठेवावेत, आणि दहा हजार कमवले तर कमीत कमी एक हजार रुपये दिवसातनं काढून ठेवणं आपलं कर्तव्य असतं. पहा, हा जन्म परत भेटत नाही, आत्ता भेटलाय म्हणून संत महात्मा सांगतात, तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात. का तरुण हाच तरुण जाण्यास योग्य आहे पहा. म्हणून जोपर्यंत आहोत तरुण तोपर्यंत घ्यावा परमार्थ करून. पुढचं बोला तुम्ही, नाहीतर जाताल मरून, लोक टाकते तुम्हाला. <laughs> म्हणून परमार्थ करायचा. माणसाचा दोनदा जन्म होतो पहा दादा, दोनदा. तू म्हणाल ताई कसं सांगायला लागल्या, आईच्या उदरातून एकदा होतो आणि दुसरा जन्म जेव्हा आपण गुरूंच्या हातानं पवित्र तुळशीची माळ गळ्यात घालू तेव्हा आपला दुसरा जन्म असतो पहा. इथं किती जणांचा दुसरा जन्म झालाय मला काय माहिती नाही. तुम्हाला उदाहरण सांगते. एक पंच्याहत्तर वर्षाची म्हातारी मला म्हणे, ताई, म्हटलं काय? म्हणे गुरु करायचंय तुम्हाला. म्हणलं आजी वय? म्हणे पंच्याहत्तर. म्हणलं आजी अजून गुरु नाही केला का? नाही ताई गुरु केला होता. म्हणलं कधी? सव्वा रुपये दिला बाई मी गुरु केला. म्हणलं कधी? म्हणे बिना लग्नाची होते तेव्हा. म्हणलं मग? म्हणे लग्न झालं दोन वर्षात तो गुरु मेला. म्हणलं मग काय झालं? म्हणे परत गुरु केला पंचवीस वर्षात झाल्यावर. म्हणलं मग पस्तीस वर्षात झाले तोही गुरु. म्हणलं मग पंचेचाळीस वर्षात झाले डबल गुरु केला. म्हणलं मग पंचावन्न वर्षात झाले तोही गुरु. म्हटलं मग पासष्ट वर्षात झाले डबल गुरु केला म्हणे. म्हटलं मग काय झालं? पंच्याहत्तर वर्षात झाले तोही गुरु. म्हटलं मग आता आता तुम्हाला गुरु करायचंय म्हणे. समजतंय ना तुम्हाला? क्षेत्र कोणतंही असू द्या पहा. आजीला म्हटलं आजी मलाही वाटलं होता का तुम्ही आता? मला सांगायचंय काय, माऊली ज्ञानोबाराय सांगतात भावे विन देव नकळणी संदेह आणि गुरुविन अनुभव कैसा कडे. सगळ्यांच्या हृदयाला स्पर्श करून जाणारं सुंदर असं एक भजन आहे पहा, सगळ्यांनी लक्ष देऊन ऐका. मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. जय हो. काय हो सगळ्यांनी हरी बोल.
लागो रे लागो रे लागो रे लागो गुरु भजनी.
गुरुदत्ताच्या चरणी दत्तनामाच्या कीर्तनी, गुरुदत्ताच्या चरणी दत्तनामाच्या कीर्तनी, गुरुभक्तीच्या पूजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे लागो रे माझे गुरु भजनी.
लागो रे लागो रे लागो गुरु भजनी.
जय हो.
लागो रे लागो रे लागो रे लागो रे गुरु भजनी.
मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे माझे जीव भजनी. जीवनामध्ये गुरु करणं अत्यंत महत्वाचं आहे. पा, एकदा का गुडघ्याच्या वाट्या सरकल्या परत किती गुरु केला तर काही उपयोग आहे का? कानपूर लाईन खराब झाली का, नाकातून गंगा जमुना व्हायला लागल्या, पायानं नीट चालता येईना, जाताल का पंढरपूरला? तुमच्या काही पप्प्याच्या माईचे भांडणं झालेत का काय नेमके? आ जेवण केले ना तुम्ही, दिले ना भाकरी तुम्हाला, खाल्ल्यासारखं बसा. मला सांगायचं काय, जोपर्यंत हात पाय व्यवस्थित आहे तोपर्यंत. माऊली ज्ञानोबाराय सांगतात, पा जवळ सकळ सिद्ध आहे, हात चालावया पाय, तव तू आपले स्वहित पाय तीर्थयात्रा जाय. योग्य वेळेमध्ये एकदा कवाई झाल्याच्या नंतर आपण कोणतीच गोष्ट करू शकत. माणसाचं आयुष्यच तसं आहे. पा, हिंदी भाषिकार सांगतात, चलती चक्की देख के दिया कबीरा रोए, दो पाटन के बीच में साबुत बच्चा ना कोई. चक्की कळते ना? चक्की हरा दाका केसरा का दगडा का धोंडा का मंडा का गंगूबाई मंजुळा. चक्की चक्की कळते का चक्की? हा, तशी बरं वाटायला लागलं गुरुजी त्यांना. जात कळते ना जात? मला सांगा, ज्या वेळेला उन्हाळ्याच्या दिवसात तुम्ही हरभरे आणि तूर भरडायला घेतात पहा, तुरीची डाळ हरभऱ्याची डाळ करण्यासाठी, मला सांगा जात जे असतं खालनं एक पाळू वरून एक पाळू आणि आतमध्ये खुंटी असते, बरोबर? मला सांगा, ज्या वेळेला तुम्ही हरभरे भरडून घेता, हरभरे भरडून झाल्याच्या नंतर वरची पाळू जेव्हा उचलता, सगळे हरभरे कसे निघतात? भरडून, बरोबर? दोन भागा. मला सांगा, आपण काही काही हरभरे सवताल निघतात पहा, ते कशामुळे सवते राहतात? आ? आ? ते कुचर तर अगोदरच काढावं लागते, कुचर अगोदरच काढावं लागते, त्याच्याशिवाय डाळ सुद्धा होत. हा, अगोदर भिजायला टाकावं लागते तूर आणि मग कुचर काढावं लागते. पण हरभरे कशामुळे सवताल राहतात सांगा मला? कशामुळं? खुंटीला धरून राहतात म्हणून बाबा, बरोबर? मला सांगायचंय काय, संसाररूपी जात्यासारखं वाटत असेल, हरभऱ्यासारखं बरडू नये, परमार्थरूपी चक्कीला धरून राहावं लागेल तुम्हाला, परमार्थरूपी खुंटीला धरून राहावं लागेल, जीवनाचा उद्धार होईल. एकदा का वय झाल्याच्या नंतर आपण परमार्थ करू शकत नाही. प्रत्येक संत महात्मा मंडळी उपदेश करतात, बाबा रे योग्य जीवनामध्ये योग्य विचार करा, जीवनाचा उद्धार करून घेण्यासाठी नामचिंतन करा, kirtan भजन आपण ऐकलंच पाहिजे, जोपर्यंत ऐकायला येतंय तोपर्यंत. मग प्रत्येक संतांचं चरित्र पहा, प्रत्येक संतांच्या चरित्रामधून काही ना काहीतरी बोध घेण्यासारखा आहे पहा. मी सांगेल तुम्हाला, भक्ती अशी करावी माणसानं, आपण देवासाठी रडतो यात अजिबात नवल नाही, देव आपल्यासाठी रडला पाहिजे पहा. आपण देवाच्या मंदिरात जाऊन दर्शन घेतो यातही नवल नाही, देव आपल्या घरी आला पाहिजे आणि आपल्या घराचं मंदिर झालं पाहिजे. मला सांगायचंय, भक्ती अशी करावी की जी भक्ती भगवान परमात्माचे, पण नरीशी पांडुरंग परमात्म्याचे लढीवाळ भक्त संत नामदेव महाराज यांनी भक्ती केली. कशी कशी भक्ती केली? ज्या वेळेला नामदेव महाराजांनी kirtan करावं, नामदेव kirtan करी पुढे देव जगाचा मालक नाचत होता नामदेव महाराजांच्या कीर्तनात. आमच्या कीर्तनात साधे लोक सुद्धा जागे राहत नाही. खरंय का? फक्त नाचलाच नाही, नाचता नाचता देवाचा. आणि त्याच्याही पुढे सांगितलं पहा, फिरविले देऊळ जगा माझी ख्याती, नामदेवा हाती. जगाच्या मालकानं महिला मंडळ नामदेव महाराजांच्या हातानं नैवेद्य खाल्लाय. तुम्ही दाखवता का देवाला नैवेद्य? आपल्या हातानं कुत्रे लवकर भाकर खात नाही. खरं बोलायचं मला. दाखवता देवाला नैवेद्य दाखवता? बरं त्याच्या पुढचं सांगते, भाजी करताना शेंगदाणे खोबरं घालता. भाजी करताना तुमचा हात किती वेळा तुमच्या तोंडाकडे जातो? <laughs> बाई शेजारची म्हणे अगं राधा खरं सांगत ताई. मला सांगायचंय काय, देवाला नैवेद्य नामदेव महाराजांचा अधिकार आहे. नोहे हा सामान्य महिमा संताचा आणि नैवेद्य हातीचा मूर्तिजीवी म्हणून. हम्म. हा नाम्याची खीर चाखतो, चोखोबाची गुरे राखतो, पुरंदराचा परमात्मा वाली दामाजीचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पारयाचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. कानडा राजा पंढरीचा. जगाच्या मालकांना नैवेद्य खाल्लाय नामदेव महाराजांच्या हातानं. मी तुम्हाला सांगेल, प्रत्येक संतांचा अधिकार वेगळा आहे. पहा, प्रत्येक संतांचं चरित्र आपण पाहतोय. माऊली ज्ञानोबाराय विश्वाची माऊली आहेत. ज्ञान होय मुडा अतिमूर्ख त्या दगडा. आणि त्याच्याही पुढे सांगते मी तुम्हाला, काही काही मंडळी म्हणतील ताई जगद्गुरु तुकोबारायांचा अधिकार, वारकरी संप्रदायाचा कळस आहेत, वारकरी संप्रदायाचं नाकही जगद्गुरु तुकोबाराय आहेत. एवढं धारदार नाक आहे, एवढं धारदार नाक आहे, माणूस सुद्धा सुंदर दिसतो, पण कधी नाकाला शेंडा असल्यावर.
नाकाला जेवढा शेंडा तेवढा माणूस दिसायला. माझ्या नाकाकडं नका पाहू, तुमचा विचार ते. नाकाला जेवढा शेंडा तेवढा माणूस दिसायला. बरं मला सांगा, साधी तुमच्या घरात तुमच्या मुलाला जर मुलगी पाहायची असेल तरी अगोदर मुलगी काळी सावळी का असेना, पण म्हणता की नाही नाका डोळ्यात चांगली, खरंय की नाही? पाहतात का पोरी? पाहतात ना, भेटतात का? आता लग्न जमवरती लय अवघड झालंय पहा. आणि ज्यांचे रखडले त्यांचं तर लयच अवघड आहे. गुरुजी तुम्हाला सांगते, एका पोराची सुपारी फुटली, नेमकी तारीख काढायची तर ते पोराच्या सासूबाईनं ते पोरगं पाहिलं आणि जसं ती पोराची सासूबाई म्हणे याला अजिबात पोरगी द्यायची नाही. ती म्हणे झालं काय नेमकं? पोरीचा बाप म्हणे तुझ्या का गोळ्या संपल्या का काय म्हणे, दीड लाख रुपये पगार आहे, दोन तीन मजली बिल्डिंग आहे जालन्यामध्ये, पन्नास एकरचा मालक आहे म्हणे, असा जावाई शोधून नाही भेटणार तुला, झाल याला पोरगी द्यायची नाही. तू इकडे म्हणे, तुमच्या कानात सांगते त्याला पोरगी द्यायची नाही. हा झालं काय नेमकं? तुम्ही इकडे या, तुम्हाला सांगते. हा झालं काय? तुम्ही इकडे या, तुमच्या कानात सांगते. जसं जवळ आलं सांगते तुम्हाला माहित नाही, हे मला पाहायला आलं म्हणे. म्हणजे तेव्हापासून रखडलं. मला सांगायचं काय, ज्यांचे रखडलं त्यांचं अवघड अवघड आहे. नाक माणूस जेव्हा सुंदर दिसतो पण नाकाला शेंडा असलं तर, नाकाच्या शेंडाला मी सांगू तुम्हाला धार असावी, नाकाला धार असावी, फक्त धार नसावी. रेंजमध्ये राहिले तर रेंजमध्ये राहिलं तर कळलं तुम्हाला, धार असावी नाकाला, फक्त धार. नाही तर काय काय जणांना गुरुजी बारा महिने पाऊस कळा. एक बाई तर होती, तुम्हाला सांगते, इकडे पहा महिला मंडळ, इकडे पहा, काळे डूक बाई होती, ढेकाळात टाकली तर ओळखायला नाही येणार. आणि नेमकी भाकरी करायला बसली. बरं भाकरी करायला बस नका, पण नेमकी तिला सर्दी झालेली, नुसती सर्दी नाही, पिकलेली सर्दी. आणि कोणीकडून दोन चार माशाने नाका नाकाच्या समोर असं घोंग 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 आची असं केलं आणि परत पिठात. बापाच्या बापानं जरा जपून भाकरी खात जा. आजपासूनच सांग, किचन मध्ये पाच जा कधी कधी काय भानगडे नेमकी काही खाऊ घालायला बसल्यात. नाकाला धार असावी महिला मंडळ, फक्त धार नसावी. वारकरी संप्रदायाचं नाक आणि वारकरी संप्रदायाचं कळस. बरं नाक असं नका, एके बाईला तर मालकानं नथनी करून आणली, एवढी एवढंच नाक, भली मोठी नथ, पण मालकाला तरी विचारायची कशी दिसते, चार बाराशी करायची. मालकाला माहित होतं अख्ख्या गावात आपलंच भूत आहे, पण सांगत नव्हता अजिबात. मालक म्हणे अख्ख्या गावात तुझ्यासारखी बाई नाही. कशामुळं? एवढी एवढीशीच नथ, नथ नथ भली मोठी पण नाकाला शोभा पण सांगत, नाकाला शेंडा असलं तर माणसाला शोभा आहे पहा. तसं वारकरी संप्रदायाचं नाक आणि वारकरी संप्रदायाचं कळस जगद्गुरु तुकोबाराय आहेत. आणि तुकोबारायांचा अधिकार हम्म तुकिता तुलनेसी ब्रह्म तुकासी आले म्हणून रामेश्वरे चरणी मस्तक ठेविले आरती तुकारामा, आरती तुकारामा, स्वामी सद्गुरु तुकिता तुलनेसी ब्रह्म तुकासी आले, मन निरामेश्वरे चरणी मस्तक ठेविले, आरती तुकारामा. आणि त्याच्या पुढे सांगितलंय पहा, माझी मद झाली अनवर वाचा, छंद या नामाचा कितलासे, किंवा अनुरेणू या थोकडा तुका आकाश एवढा. त्याच्या पुढे सांगतात तुका राम तुका राम आणि नाम घेता काप यम. जगद्गुरु तुकोबारायांचा अधिकार आहे पहा की ज्यांचं नाव घेताच यमाच्या अंगाला सुद्धा कंप सुटावा. सामर्थ्य तुकोबारायांना काही भक्त मंडळी विचारतात, maharaj तुम्ही म्हणतात जीवनामध्ये वारकरी व्हावं. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात माणसाने एकदा तरी मनुष्य देह धारण करून आल्याच्या नंतर पवित्र तुळशीची माळ गळ्यामध्ये धारण करावी आणि पंढरपूरची वारी करावी. अभंगाच्या पहिल्या चरण
होय होय वारकरी, होय होय.
हे देवासाठी गायन करणार आहेत. जोरात वाजवा टाळी जोरात. जय हो. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे डोळा विठो बैसला सावळा, त्या अगोदर होय होय वारकरी, पाहे पाहे रे पंढरी. वारकरी संप्रदायाच्या नियमानुसार सर्वांनी हात वरती घ्या. महिला पुरुष सगळ्यांनी पाठीमागचे कवर क्षेत्राच्या बाहेरचे घ्या हातवरती. सगळ्यांनी भजन करायचंय. हनुमंतरायाचं भजन आहे सुंदर असं. दक्षिणमुखी मारुतरायाचं देवस्थान आपल्या इथे आहे, जागृत देवस्थान आहे. प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण करणारा भगवान परमात्मा आहे पहा. त्यासाठी सर्वांनी जोरात टाळी वाजवायची आणि जोरात माझ्यासोबत हात वरती घ्या महिला मंडळ सगळ्यांनी. जो खेल गए प्राणों पे, जो खेल गए प्राणों पे, जो खेल गए प्राणों पे श्री राम के लिए, एक बार तो हाथ उठा दो मेरे हनुमान के लिए, एक बार तो हाथ उठा दो मेरे हनुमान के लिए. जय हो हनुमान के लिए.
एक बार हाथ उठा ले मेरे हनुमान.
सागर को लांघ किसने सीता का पता लगाया, प्रभु राम नाम का डंका लंका में जाके बजाया. सागर को लांघ किसने सीता का पता लगाया, प्रभु राम नाम का डंका लंका में जाके बचाया माता अंजनी की ऐसी। टाळी वाजवा सगळ्यांनी, टाळी जोरात. माता अंजनी की ऐसी, माता अंजनी की ऐसी संतान के लिए, एक बार तो हाथ उठा दो मेरे हनुमान के लिए, एक बार तो हाथ उठा दो मेरे हनुमान के लिए. जय हो गुरुजी. टाळी टाळी जय हो. एक बार तो हाथ उठा दो मेरे हनुमान के लिए, एक बार तो हाथ उठा दो मेरे हनुमान के लिए.
एक बार हाथ उठा दो मेरे हनुमान के लिए, एक बार हाथ उठा दो.
पवन सूत हनुमान की, प्रभु रामचंद्र भगवान की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. विठोबा रखुमाई हरी जय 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 विठोबा रखुमाई जय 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 विठोबा रखुमाई जय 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 जय. खाली बस, खाली बस, खाली खाली बस. बसा खाली. डबो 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 टाळी टाळी जोरात. डबो डबो डबो. जय हो. टाळ. जय हो. टाळी टाळी जोरात. जोरात उडी. जय हो. गायनाची साथ ज्यांनी केलेली आहे, महाराष्ट्रामध्ये गायन क्षेत्रामध्ये अतिशय मोठं ज्यांचं नाव आहे, ज्यांच्याबद्दल आम्हाला तर आदर आहेच, पण ज्यांचा आदर आमचे गुरु देखील करतात, आदरणीय हरिभक्तपरायण श्रद्धेय आमचे काळे गुरुजी असतील, मी गुरुजींचे धन्यवाद व्यक्त करते. त्याचबरोबर आदरणीय हरिभक्तपरायण कृष्ण महाराज पोहेकर बाबांचे धन्यवाद व्यक्त करते. हरिभक्तपरायण उपस्थित परमेश्वर महाराज मते हा त्यांचे धन्यवाद व्यक्त करते. अतिशय सुंदर आवाज आहे. हरिभक्त परायण दीपक महाराज मते आहेत का?
नाही.
अभय महाराज बरं, जे आहेत त्यांचे नाव सांगा. आदरणीय हरिभक्त परायण बंडू महाराज आहेत, तुमचे धन्यवाद. हरिभक्त परायण राजाभाऊ महाराज, हरिभक्त परायण काळे महाराज, हा गावकरी मंडळी, सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करते. इकडे बाबा असतील, तुमचे धन्यवाद. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये चोपदार म्हटलं ती वजनदार चोपदार, म्हणजे भानुसे महाराज, जोरात टाळी वाजवा एकदा, क्या बात है. तुमच्या हाताकडेच पाहतात ते फक्त विना घेऊन जाताना, आणि जोपर्यंत महाराज दमत नाही तोपर्यंत ते पाऊल खेळायचं थांबतच नाहीत. किती लांबत पण गिरक्या घेऊ घेऊ जातात. धन्यवाद व्यक्त करते तुमचे सुद्धा. इकडे हरिभक्त परायण साहेबराव महाराज थोरात आहेत, त्यांचे धन्यवाद व्यक्त करते. बरोबर आहे का ना? हा बदली का? जाऊ द्या आता, तुमचे धन्यवाद. त्याचबरोबर हरिभक्त परायण सर्वच वारकरी शिक्षण संस्थेतील विद्यार्थी मंडळ आहे, श्रीनाथ वारकरी शिक्षण संस्था राणी उचेगाव. एकदा या माझ्या छोट्या भावंडासाठी जोरात टाळी वाजवा पहा, क्या बात है. अगदी या लेकरांचं खाण्यापिण्याचं उड्या मारायचं वय पहा, पण तरी सुद्धा या वयात सुद्धा अकरा साडे अकरा बारा वाजेपर्यंत सुद्धा न दमता सुद्धा पाऊल खेळतात. आणि वारकरी संप्रदायामध्ये भगवी पताका घेऊन यांचाही खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. यामधलाच भविष्यामध्ये कोणी kirtankar होईल मोठा, कोणी कथाकार होईल, कोणी प्रवचनकार होईल, तर कोणी मोठा नामांकित मृदंगाचार्य होईल. पहा, जोरात टाळी वाजवून सगळ्यांसाठी एकदा तुम्ही आशीर्वाद द्यायचा आहे. सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करते. इकडे सर्व उपस्थित टाळकरी तुमचे सगळ्यांचे धन्यवाद. विनेकरी बाबा आहेत तुमचे धन्यवाद. हरिभक्त परायण अतिशय सुंदर ज्यांची साऊंड सिस्टम आहे, हरिभक्त परायण दादा
काकडी
काकडे साऊंड सिस्टम, तुमचे धन्यवाद. वयाने लहान आहेत पण ज्ञान आहे पहा, जोरात टाळी वाजवा एकदा दादासाठी. मूर्ती लहान आहे पण कीर्ती महान. हा, हे हे सूट होत आहे. तुम गावातलेच आहेत का?
नाही, काकडी कांदा
काकडे कंडारे दादांचे धन्यवाद व्यक्त करते. मला वाटतं तीन वर्षापासून मी येते तर तुम्हीच आहेत. हा, तुमचे धन्यवाद. त्याचबरोबर हरिभक्त परायण दादा असतील तुमचे धन्यवाद. त्याचबरोबर ज्यांच्यामुळे मला सेवा करण्याचा योग प्राप्त झाला आहे हरिभक्त परायण, महाराष्ट्रामध्ये मृदंग क्षेत्रामध्ये अतिशय मोठं ज्यांचं नाव आहे, आमच्या गुरुस्थानी असणारे मृदंग महामेरू आमचे नरहरी तात्या नेचर असतील, तात्यांचे धन्यवाद व्यक्त करते. परत एकदा सर्वांनी जोरात टाळी वाजवायचे. माझे आई वडील दोन्ही उपस्थित आहेत, त्यांचे धन्यवाद. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी आवर्जून ज्यांची उपस्थिती आहे हरिभक्तपरायण आमचे लाटे जिजा सातोन्यावरून येत आहेत. पहा, कुठेही kirtan असू द्या पन्नास शंभर दीडशे किलोमीटर अंतरावरती तरी सुद्धा या तिन्ही कॅमेरे दोन्ही कॅमेरेवाले दादा असतील, अजून दोन तीन जण असतात पण काहीतरी कामानिमित्तानं असतील, त्यांचे धन्यवाद. तुमचं वेगळे आपल्या चॅनलचं नाव गोडवा कीर्तनाचा इकडे चॅनल हे Bhaktinaad हरिभक्तपरायण, हा Bhaktinaad चॅनल आहे, त्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि फॉलो करा. एवढं काही कळत नाही मला म्हणून सांगितलं, शेअर करा. फक्त kirtan पहा, म्हणजे परत जर तुम्हाला kirtan ऐकावंसं वाटलं तर हे kirtan परत ऐकायला भेटेल.
सगळेच उपस्थित तिथे कुणी kirtankar, प्रवचनकार, कथाकार असतील सगळ्यांचे धन्यवाद. पंचक्रोशीतून आलेले भाविक भक्त, आता सगळ्यांचे फक्त नावं मला वयमानानं पाठ नाहीत, मग सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करते. उपस्थित सर्वच हरिभक्तपरायण, चष्म्यावाले, फेट्यावाले, मिशावाले, गंधावाले, पदर घेतलेले, बिना पदरावाल्या काढला आता, आता नका घेऊ, आता उद्यापासून पहा तुमचं काय करायचं तर. हा, सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करून झालेली सेवा माऊली ज्ञानोबारायांच्या चरणावरती समर्पित करते, हनुमंतरायांच्या चरणावरती सेवा समर्पित करते, गुरुदेवांच्या चरणावरती सेवा समर्पित करून सेवेला पूर्णविराम. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज.